कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य शेतकरी मित्रांसाठी आपला मित्र उदय लाड आता माझी शेतीच्या माध्यमातून घेऊन आलाय अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट. सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की एक जून नंतर आता देशातील बाजारामध्ये प्रचंड वाढणार या ठिकाणी सोयाबीनची विक्री. सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जूनच्या एक तारखेनंतर आता देशातील बाजारामध्ये प्रचंड वाढणार या ठिकाणी सोयाबीनची विक्री. पण जूनच्या एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे जूनच्या एक तारखेनंतर आता देशातील बाजारात प्रचंड वाढणार सोयाबीनची विक्री आणि या वाढलेल्या सोयाबीन विक्रीचा परिणाम मग जूनच्या एक तारखेनंतर सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला व्हिडिओ हा मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता जूनच्या एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार या ठिकाणी सोयाबीनची विक्री. पण जूनच्या एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्यामुळे जूनच्या एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार सोयाबीनची विक्री आणि वाढलेल्या सोयाबीन विक्रीचा परिणाम मग जूनच्या एक तारखेनंतर सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होणार? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं या ठिकाणी जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तर.
जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आपल्याला हळूहळू सोयाबीनची विक्री वाढताना दिसत आहे. याच्या मागचं सर्वात महत्त्वाचं कारण सांगतो की माझ्या सामान्य कास्तकार बांधवांनी स्वतःची खत बियाणाची नड भागवण्यासाठी मागच्या हातानं ठेवलेलं म्हणजे उरलं सुरलं सोयाबीन आता बाजारात यायला सुरू झाले. जूनच्या एक तारखेनंतर हे सोयाबीन मोठ्या प्रमाणात बाजारात येणार आणि याच्यामुळे आपल्याला एक जून नंतर देशातील बाजारात सोयाबीनची विक्री ही प्रचंड वाढताना दिसणार आहे. मग प्रश्न पडतो की जर सोयाबीनची विक्री मोठ्या प्रमाणात वाढली तर याचा परिणाम सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होणार? तर लक्षात घ्या मित्रांनो, जूनच्या एक तारखेनंतर सामान्य कास्तकार बांधवांची सोयाबीन विक्री ही शंभर टक्के वाढणार याबद्दल साशंकता नाही. पण ही विक्री एवढी वाढणार नाही की याचा परिणाम मोठ्या प्रमाणात सोयाबीनच्या दरावरती या ठिकाणी होऊ शकेल. तुम्हाला समजावून सांगतो, एकीकडे सोयाबीनची विक्री वाढणार तर दुसरीकडे खुल्या बियाणाची म्हणजे सोयाबीनचं खुलं बीज पेरण्यासाठी जे आपण घेतो त्याची मागणी वाढणार आहे. म्हणजे मागणी पण वाढायली आणि पुरवठा पण वाढायला, याच्यामुळे याचा इम्पॅक्ट सोयाबीनच्या दरावरती प्लस मायनस काहीही होणार नाही. मग सोयाबीनचे दर जूनच्या एक तारखेनंतर कशामुळे बदलणार? तर लक्षात घ्या, नाफेडची सोयाबीन विक्री मोठ्या प्रमाणात सुरू आहे. जर नाफेडची सोयाबीन विक्री याच गतीनं सुरू राहिली तर भाव एक्केचाळीसशे ते चौवेचाळीसशे राहील आणि जर नाफेडची सोयाबीन विक्री या ठिकाणी बंद झाली तर सोयाबीनचा बाजारभाव साडेचार हजारापर्यंत जाऊ शकतो. बस याच्यापेक्षा अधिक बदल होण्याची सध्या तरी शक्यता दिसत नाही. मग अशा परिस्थितीत सोयाबीन विक्रीचा विचार करत असाल तर तुम्हाला सल्ला देतो की भविष्य फार उज्ज्वल नाही, म्हणून त्रेचाळीसशे चौवेचाळीसशेचा बाजारभाव मिळाला की शंभर टक्के सोयाबीनची विक्री करा, ज्याच्यामुळे आपला फायदा होईल. फक्त एवढं करा की जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा कच्चं बिल घेऊ नका, ओरिजिनल पावती घ्या. म्हणजे कदाचित भविष्यात भावांतर योजना जर लागू झाली तर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवाचा होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मित्रांनो, भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी आता कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी अवश्य पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. मला वाटते व्हिडिओ आवडलाय, त्यामुळे व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेत शेतीवर सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो मी मनापासून खूप खूप आभार.